Welcome मित्रांनो, North Publications चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करतो. आमच्या चॅनलवर स्पर्धा परीक्षेसाठी येणारे वेगवेगळ्या प्रकारची गणितं शिकवली जातात किंवा सोडवून दिली जातात. त्याचप्रमाणे ते गणित सोडवण्यासाठी जे सोप्यात सोपे टेक्निक्स आहेत किंवा ज्या ट्रिक्स आहेत त्या तुम्हाला दिल्या जातात. ठीक आहे, आपण आता आजचं गणित बघूया. तर आजचं गणित बघा, 110 गुणिले 110ची किंमत काढण्यासाठी कोणते सूत्र वापराल? तर तुम्हाला एक गुणाकार दिला आहे, तर गुणाकार काय आहे बघा, पहिल्यांदा 110 गुणिले 110. तर काय करायचं आहे तुम्हाला, हा गुणाकार सोडवायचा नाही आहे, तर हे गणित गुणाकार सोडवण्यासाठी सोप्यात सोपी पद्धत आहे किंवा कोणतं सूत्र वापरायचं आहे ते त्यांनी विचारले. तर पहिल्यांदा बघा, 110 गुणिले 110 म्हणजेच तुम्हाला माहीत पाहिजे, 110 गुणिले 110 म्हणजेच काय, 110चा वर्ग. हे जर माहीत झालं तुम्हाला, हे जर स्टेप तुम्हाला येत असेल तरच तुम्हाला ह्या प्रकारचं गणित सोडवता येणार. म्हणजे काय, 110 गुणिले 110 म्हणजे काय, 110चा वर्ग. हे तुम्हाला आठवणं परीक्षेसाठी गरजेचं आहे. तर 110 गुणिले 110 म्हणजे काय, 110चा वर्ग. आता बघा, वर्ग आला म्हणजे तुम्हाला एक दोन ऑप्शन आपले येऊ शकतात, एक तर पहिलं येईल ए किंवा शेवटचं येईल तिसरं येईल सी. ए किंवा सी यापैकी उत्तर असणार आहे, का तर घन आपला येत नाही आहे, त्यामुळं बी आणि डी हे उत्तर आपलं येणार नाही. आता बघा पुढे मी काय करतोय, तर 110चा वर्ग म्हणजेच काय मी करणार आहे, 100 अधिक 10चा वर्ग. एवढं आलं म्हणजे तुम्हाला उत्तर समजलंय. तर कसं करणार, तर 110 चा वर्ग म्हणजेच काय, 100 अधिक 10चा वर्ग. तर 100ला मी काय म्हणतो ए आणि 10ला म्हणतो मी बी, म्हणजेच काय येणार आहे माझं जनरल फॉर्ममध्ये हे इक्वेशन येणार आहे, सूत्र येणार आहे ए अधिक बी चा वर्ग. तर आता समजा अजून एक तुम्हाला यामध्ये सांगतो, समजा इथं जर त्यांनी असं दिलं असतं 98 गुणिले 98, तर दोन वेळा गुणाकार आला तर वर्गच असणार आहे, त्यामुळे या दोन्हीपैकी एक सूत्र येणार, म्हणजे तुम्हाला 50% शक्यता समजली की कोणतं सूत्र येणार आहे. आता फिक्स कसं ओळखायचं किंवा नक्की कोणतं सूत्र येणार आहे ते कसं ओळखायचं, तर ही 100पेक्षा जवळ आहे का 100पेक्षा जास्त आहे ते बघायचं, किंवा 1000पेक्षा जवळ आहे, 100पेक्षा जवळ आहे, 10च्या पटीमधली जी संख्या आहे त्याच्या जवळपास कुठं आहे ते बघायचं. आता 110 गुणिले 110 म्हणजे काय, मला समजते की 100 मध्ये 10 मिळाल्यावर मला किती मिळतात, 110, म्हणजे मिळवावे लागतात, म्हणजे काय येणार आहे ए अधिक बी चा वर्ग. आता इथं काय बघा, 98 म्हणजे काय येणार आहे, तर 98चा वर्ग म्हणजेच काय, 100 मधनं मला 2 वजा केल्यावर 98 मिळतात, म्हणजेच काय 100 वजा 2चा वर्ग म्हणजेच काय 98चा वर्ग, म्हणजेच काय 98 गुणिले 98. तर हे कन्व्हर्जन तुम्हाला परीक्षेमध्ये पटपट करता येणं गरजेचं आहे, किंवा लगेच जर समजलं तरच तुम्हाला अशा प्रकारची गणितं सुटू शकतात. तर 100 वजा 2चा वर्ग म्हणजेच काय, आता 100ला मी म्हणतो ए. आता हे आपण काय करायचं आहे, जनरल फॉर्म किंवा सामान्य रूपामध्ये हे जे गणित आहे ते आपल्याला कन्वर्ट करायचं आहे किंवा रूपांतर करायचं आहे. तर 100ला मी म्हणतो ए आणि 2ला मानतो बी, म्हणजेच काय ए वजा बीचा वर्ग. तर येणार आहे आपलं उत्तर कशाचं, जर त्यांनी 98 गुणिले 98 दिलं असतं तर. तर हे तुम्हाला एक उदाहरण म्हणून सांगितलं, पण आपला ॲक्च्युअली प्रश्न काय बघा, 100 गुणिले 100चा प्रश्न आहे. तर 100 गुणिले 100 म्हणजेच काय 110चा वर्ग, म्हणजे 100 अधिक 10चा वर्ग म्हणजेच काय ए अधिक बीचा वर्ग. तर आपल्या गणिताचं उत्तर काही येते बघा, ए अधिक बीचा वर्ग. तर पहिला ऑप्शन बघा ए वजा बीचा वर्ग, दुसरा ऑप्शन आहे ए अधिक बीचा घन, तिसरा ए अधिक बीचा, पहिला ए वजा बीचा वर्ग, ए अधिक बीचा घन, ए अधिक बीचा वर्ग, कंसाचा वर्ग, म्हणजे आपलं जे सी आहे ते काय आपलं उत्तर बरोबर आहे. या प्रकारचे फॉर्म्युले तुम्हाला पाठ असणं गरजेचं आहे, का तर या प्रकारचे फॉर्म्युला बेस्ड जे क्वेश्चन असतात ते बरेच परीक्षेला पडत असतात. वयवारी फॉर्म्युला बेस्ड क्वेश्चन किंवा घातांकांचे नियम याच्यावरच्या प्रश्नांची बऱ्यापैकी वेटेज असते. हे प्रश्न कसे तुम्ही जर दररोज थोडे थोडे गणित प्रॅक्टिस केले तर तुम्हाला परीक्षेला सोडवायला जास्त अवघड जाणार नाही आहे. ठीक आहे, तर आपला हे प्रश्न पूर्ण झाला आहे. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन गणिताबरोबर भेटूया.